नमस्कार मित्रांनो, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. चला, एक सुंदर अशा लोकेशनमध्ये कमी बजेटमध्ये सुंदर असे दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील कमी बजेटमध्ये घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, लातूरमध्ये बाभळगाव रोड व आर टी ऑफिसपासून अगदी जवळ असलेले हे दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. जर कोणाला प्रॉपर्टीची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरचे सं संपर्क साधू शकता व आम्हाला आमच्या ऑफिसला भेट देऊ शकता. Latur property S J. चला मित्रांनो, आपल्या Latur property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. हा प्रॉपर्टीचा परिसर तुम्ही पाहू शकता. आजूबाजूचा हा परिसर आहे. हा जो आहे बाभळगाव हायवेपासून अगदी जवळ येतो. हा पूर्ण आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. हा बाभळगाव रोड आहे, म्हाडा कॉलनीच्या अगदी बाजूला आहे व नांदेड रोडपासून अगदी जवळ असलेले हे घर आहे. हा दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता. पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता व तुम्ही एकदा पाह पाहू शकता. सत्तावीस लाखामध्ये असलेले हे दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. चला, आपण आतमध्ये जाऊया. पाण्याचे बोर पण आहे. आतमध्ये स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हॉल आहे. हॉलचा तुम्ही परिसर पाहू शकता. चला, आपण आता किचनमध्ये जाऊया. हा किचनमधील तुम्ही पाहू शकता, कपाटे पण आहेत. वरती लेंटल पण पाहू शकता. अगदी वास्तूनुसारच बांधलेले हे किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा किचनच्या वरती भांडे ठेवण्यासाठी लेंटल तुम्ही पाहू शकता व स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत. एक आर टी ऑफिसपासून अगदी जवळ असलेला हा दोन मजली घर विक्रीस आहे. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअरची पण बेडरूम, हॉल तुम्ही पाहू शकता व प्रॉपर्टी एकदम कमी बजेटमध्ये असलेली आहे. हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरती रूम आहे. सुंदर असं हे रूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे कलरिंगचे काम आहे व नवीनच घर आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. हा सेकंड फ्लोअरतील आहे. अगदी याच बाजूला एक टॉयलेट तुम्ही पाहू शकता. हा गॅलरी पण तुम्ही पाहू शकता.
सुंदर असे हे काम करण्यात आलेले आहे. हा सेकंड फ्लोअरतील बेड, टॉयलेट बेड पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये किचनमध्ये जाऊया. हा किचनमधील तुम्ही वास्तूनुसारच बांधलेला हे किचन रूम पण आहे मित्रांनो. हा पूर्ण किचन पाहू शकता. किचनमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण तुम्ही पाहू शकता. वरती लेंटर पण तुम्ही पाहू शकता. अगदी हा देवघरसाठी जागा सोडण्यात आलेला आहे. फ्रीजसाठी जागा पण तुम्ही पाहू शकता. हा कपाटे पण पाहू शकता भांडे ठेवण्यासाठी. जर कोणाला कमी बजेटमध्ये घर पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.